आज आपण रूमचा रिव्ह्यू घेऊया. आम्ही थांबलो आहे dolphin Villa beach resort Alleppey येथे.
तुझ्या माग संसार
It is like a homestay.
वानाची शान, ढगांत लपलेल्या ताऱ्या सोबत श्वास आनंदवान.
एंट्रीलाच एक लॉबी आहे, इथे गेस्ट सीट करू शकतात. गौरी,
तुम्ही असं केलं ना मग असं असं
हॉलमध्ये TV आहे, आपण TV पाहू शकतो.
त्याच्यानंतर
राईट साईडला समोर वॉशरूम आहेत, त्या पलीकडे किचन आहे.
लाटांची नाचत माझ्या हृदयाशी भेट, Kerala समुद्र.
पाठीमागील भाग, समोर समुद्र आहे. राईट साईडला खाली विंडो आहे, ते आमची बेडरूम आहे. लेफ्ट साईडला खाली किचन आहे. हे आपलं बॅक व्ह्यू आहे. वरती समोर राईट साईडला आर्यन थांबले, ती एक रूम आहे. लेफ्ट साईडला अजून एक रूम आहे. त्या ठिकाणी दुसरी एक फॅमिली, जर्मन फॅमिली आहे. आणि वरती पलीकडे अजून एक आपली रूम आहे. बोलीस ना? हॅलो, मस्त पाठीमागे बीच आहे आणि यांचा प्रायव्हेट बीच आहे. पलीकडे समुद्र आहे सुंदर. हाय.
येईल त्याच्या गावी अजब बहरलेलं जुगड जुज, मी निघतो त्या प्रवाहात, गाणं आहे जीवाला Kerala समुद्र.
हाय अदिती.
हाय मंदार. बाबा, मी माझी ते चालू आहे ना ते गाणं.
हां, तिकडे आहे, इकडे दाखव मला.
ते.
हे त्यांनी केले Kerala रोटी, मैद्याचे केले.
होय होय, या या
आणि दुसरा आहे तो
या.
एक काहीतरी राईस आणि नूडल्स, राईस आणि नूडल्स असं काहीतरी मिक्स आहे.
बाकी यायचं आहे थोडं थोडं. मेन आलेलं आहे.
त्याला काहीतरी appam म्हणले बाबा, काहीतरी राईस प्लस नूडल्स. इडली.
किठ नारळाच्या सुगंधान वानाची शान, ढगांत लपलेल्या ताऱ्या सोबत श्वास आनंदवान.
काय करतेस पराक्रमी?
ही बदंग होती ना.
हां.
मग बुबू आहे ना.
हां.
आणि इथे इथे ठेवलं, मग ते कावदाना म्हणून लपून ठेवतोय.
<laughs> हे लॉजिक ऐकलं का? ती काय सांगते माहिती आहे, ती बदामाची फळं आहेत ना, ती इथं पडली होती, बुबू आला त्यांना खाऊन जाणार म्हणून त्यांना ती लपून ठेवते वाळूच्या आतमध्ये. वा बेटा वा, पकवा पकवीमध्ये तो एक नंबर आहे.
आहे.
हो हो, मी नंतर शोधून काढ.
घेऊन जाणार.
ऑमलेट करू काय?
मस्त शेकाचा ब्रेड आहेत का? नुसतंच ऑमलेट खातात.
हा हा, सारा पण नुसतं शेवया बरोबर काय घ्यायचं मामा?
ऑमलेट मस्त आहे. मस्त आहे. प्लेट.
मेघा, मेघाकडे भरपूर प्लेट आहेत, घेऊन बसली मेघा.
होय का?
काय माहिती मला इथे बरोबर. पराठा
ऑमलेट कसं आहे? हो दे.
पराठा द्या.
हा, ऑमलेट कसं आहे? छान.
मग अजून पाहिजे मम्मी, सांगूया.
दोन सांगितलं.
तू काय खातेस?
म्हणजे सांबार चटणी,
बॉल घेतलास तू?
ओके ओके, ती चण्याची भाजी येते की.
पराठा घेतलाय. नंतर काय ते भाजी बघ. एक व्हेज भाजी करी पण आहे.
Welcome you all viewers. As you know, we have stayed in White Villa, Dolphin Villa Beach Resort, Alleppey. Now we have owner Mr. Khalil with us.
Hi, nice to meet you guys.
<laughs> I welcome in.
How was your stay and all?
Yeah, very good.
You enjoyed?
Yes. We have enjoyed a stay here in Dolphin Villa, and this is like a homestay property.
Yeah, it's a homestay property. Yeah, and right on the beach of Alleppey Dolphin Beach.
Yeah.
Anyone can come, enjoy with your family and all, friends, whatever. You can get some best time here. I believe you guys enjoyed.
Yes, we have enjoyed very much.
Very much.
Also breakfast, <laughs> we have enjoyed very much breakfast.
<laughs> Yeah, thank you. We provide the Kerala style.
And yes. And everything is homely like.
Yes, yes.
So we feel like our own home.
That's what we want to our guests. Like we saying like home away from home.
Yes. <laughs> Yeah.
So guests feel like that, like we are happy more.
So whatever the tagline is there, home away from home. So, 100% we are satisfied with your tagline.
Yes, yes, of course. Oh yeah, thank you, thank you very much.
<laughs> Okay. Thank you. And I will invite them in our place also.
Yeah, <laughs> yeah, sure, I will come.
<laughs> In Sindhudurga Tarkarli Beach.
I believe that you guys like giving suggestions to other guests.
Yes. Yes, thank you.
Yeah, do that.
So we'll suggest our guests also. If you want to come to Alleppey, one day you can stay here on Alleppey Beach.
Yeah, yeah, sure, yeah. Yeah, yeah.
Second day you can go for the boating, houseboat.
Yes, yes, yes. Normally people came for Alleppey is like only for backwater, but in Alleppey we have beaches and backwater.
Yes.
So when you come here, you can enjoy both.
Both.
And this is like a gem for you guys. <laughs> If you come, you can enjoy.
Yes.
<laughs>
Yes. Okay. Thank you very much.
Thank you.
<laughs> Thank you.
Yeah.
ठीक से भोजन ना करें तो मुझे दुख होता है।
परंतु मैं निरंतर प्रयास करती हूँ अपनी कला को और अच्छा करूँ, नए नए व्यंजन बनाऊं.
चला मेंबर्स रेडी?
मेरा यही लक्ष्य होता है कि अपने भोजन से मैं अपने परिवार को एक स्वस्थ भविष्य दूं,
Ready for house boat. चला आता डॉल्फिन विल्ला बीच रिसॉर्टवर आपण निघतोय.
क्योंकि जो शारीरिक और मानसिक रूप से स्वस्थ होता है, वो सदैव साथ रहता है.
सर्व मेंबर्स रेडी आहेत हाऊस बोटला जाण्यासाठी. सगळ्या कोण एक्सायटेड आहे सांगा मला.
भोजन में इतनी जटिल होते हैं सीता.
कोण? एक, दोन, तीन, तीन मेंबर सगळ्या मला एक्सायटेड दिसत आहेत. अरे वा, पप्पा पण आहेत. Yes yes.
Sita, तुम्हारा ध्यान किधर है?
हा, आई आहे, आई आहे. येस. ए, तू आहेस का एक्सायटेड? ए, आता लेट कमर्स थोडेसे आलेले आहेत, लेट करंटवाले. स्वरा सुद्धा एक्सायटेड आहे. वा,
सीता, क्या सोच रही हो?
येस, ओके. अरे, एक माणूस कुठे आहे?
संतान, चाप की संतान.
बाबा वर आहे, वर आहे दिसताय.
Kerala समुद्राची हाक ऐकतो, पुन्हा पुन्हा कहला.